वारेकर स्कूल ते मुंब्रादेवी हॉस्पिटल या नवीन आठ इंचाच्या व्यासाची जी जलवाहिनी ही सन्माननीय महाराष्ट्राचे तत्कालीन उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपले कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे सर, शहर प्रमुख रमाकांतजी मढवी यांच्या प्रयत्नाने आणि आमचे प्रभाग क्रमांक सत्तावीसचे सन्माननीय नगरसेवक शैलेशजी पाटील आणि ज्या ज्यांच्या मागणीपत्रावर या पाण्याच्या पाईपलाईनचं काम मंजूर झालं आणि त्याला निधी उपलब्ध झाला, असे आमचे सन्माननीय नगरसेवक अमर पाटील, आमच्या नगरसेविका दीपालीताई उमेश भगत यांच्या प्रयत्नानं या मुंब्रादेवी परिसरातील पाणी पाणी टंचाई ही नष्ट व्हावी यासाठी ही पाईपलाईन इथे टाकण्यात आलेली आहे. आणि ही पाईपलाईन टाकल्यानंतर आलेला पावसाळा, खरं तर लांबलेला पावसाळा, यामुळे या लाईनीचं वॉशआउट घेणं हे बंद होतं, घेतलं जात नव्हतं. आज पाऊस बंद झाल्यामुळे आज त्याचा वॉशआउट घेतलेला आहे. वरकरणी हे जरी काम थांबलेलं दिसलं तरी हे काम मात्र थांबलेलं दि नव्हतं, कारण दिवा विभागात एखादी नवीन लाईन टाकणं म्हणजे त्यासाठी वेळेचं नियोजनसुद्धा करावं लागतं आणि प्रत्येक विभागात त्या वेळेचं नियोजन करून ही पूर्ण लाईन खऱ्या अर्थाने चालू करता येते. त्यामुळे या लाईन टाक टाकण्यापासून तर रहिवाशांना कनेक्शन देईपर्यंत बराचसा वेळ जातो आणि लांबलेल्या पावसामुळे हे खरं तर वॉशआउट घेता येत नव्हतं. परंतु इथल्या लोकांची मागणी लक्षात घेता जसा पावसाळा थांबला तसा आपण ह्या वॉशआउटचं काम घेतलंय आणि मला खात्री आहे की ह्या परिसरातील लोक ही कायम शिवसेनेसोबत राहिलेली आहेत, कायम शिवसेने सोबत असतात. त्यामुळे ह्या विभागातील लोकांची पाण्याची टंचाई आहे, जे अनियमित त्यांचं पाणी येत होतं ते कदाचित आता ह्या नवीन पाईपलाईनमुळे ही टंचाई नष्ट होईल आणि चांगलं पाणी या विभागातील सर्व रहिवाशांना येईल.
निधी संदर्भात काय सांगाल?
निश्चितच आपण बघत असाल की जेव्हा महाराष्ट्राचे सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्यांनी खऱ्या अर्थाने या दिवा विभागावर विशेष लक्ष दिलं. या दिवा विभागावर सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, यांचं विशेष प्रेम आहे. त्यामुळे जेव्हा जो कालावधी ते मुख्यमंत्री राहिले त्या कालावधीत त्यांनी या दिवा विभागासाठी भरघोस असा निधी दिला. तो मग पाण्याच्या लाईन संदर्भात असेल किंवा रस्त्यांच्या नवीन कामांसाठी असेल, मग ते आरोग्यविषयक असेल, अशा विविध कामांसाठी हा निधी दिला. मुख्यमंत्री असताना त्यांनी हा निधी दिलेला आहे आणि त्यांच्याच कालावधीत ह्या सगळ्या जी विकास कामं ही झालेली आहेत.
अ, तुमचे अ, मित्र पक्षाचे पदाधिकारी बोलतात की अ, तुमची अ, हे काम करण्यास उदासीनता दिसून येते, या संदर्भात काय सांगाल?
मित्रपक्ष आहेत त्याच्यामुळे आम्ही महायुतीत आहोत, त्यांच्याविषयी फार बोलणार नाही, पण आज ते आले इथे, त्यांनी एकाच बिल्डिंगला घेऊन आले, इथे बाईट दिले, त्यात त्यांना आनंद वाटला आणि त्यांना तसाच आनंद भेटत राहील. कारण आम्ही भविष्यात बरीचशी कामं आहेत जी या दिवा विभागात आम्ही येणाऱ्या काळात त्यांचं ओपनिंग करणार आहोत, भूमिपूजन करणार आहोत. त्यांना जर या गोष्टी आनंद मिळत असेल तर येणाऱ्या काही दिवसात त्यांना अशा आनंदाच्या भरपूर गोष्टी आमच्याकडून मिळणार आहेत. त्यांनी असंच यावं, बाईट द्यावं, बोलावं आणि त्याच्यातच आनंद मानावा. परंतु शिवसेना म्हणून आम्ही लोकांच्या हितासाठी काम करतोय आणि हितासाठी अनेक कामं येणाऱ्या काळात सुद्धा होतील.
दिव्यातील पाणी प्रश्नाविषयी तुम्ही दिवेकरांना काय संदेश द्याल?
बघा, आपण पाहिलं असाल का गेली अनेक वर्षापासून म्हणजे दिवा शहर असं आहे की दिवा शहरात ही नागरी जी नागरी वस्ती आहे ती झपाट्याने वाढतीये. म्हणजे बऱ्याचशा आपण शहरामध्ये बघितलं असेल तर शहरात वर्षाकाठी एखादी इमारत होते, पण आपल्या दिवा शहरात वर्षाकाठी एखादं नगर उभं राहतं आणि त्या नव्याने उभ्या राहिलेल्या नगराला पाणी देणं हे देखील मग महापालिकेच्या किंवा मग इथल्या असणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या कर्तव्य बनतं. आणि मग त्यांना देत पाणी देत असताना हे थोडासे दिरंगाई होते. परंतु आपण बघत असाल की आज जो पाणी टंचाईचा विषय आहे हा खऱ्या अर्थाने विरोधकांनी त्याचा बाहू केलेला आहे. आपण पाहत असाल की आज जिथे टंचाईग्रस्त जे विभाग होते म्हणजे बी आर नगर सारखा विषय असेल, एरिया असेल, शांतीनगर असेल, असे भरपूर विभाग आहेत की जिथे पाणी टंचाई इतक्या वर्ष होती, ती संपूर्ण पाणी टंचाई नष्ट करण्यात आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींना यश आलेलं आहे. आणि दिव्यात पाणी हे अनियमित आहे, पाणी टंचाई बऱ्याचशा ठिकाणी नाही आहे पण अनियमित आहे आणि ती सुद्धा सुरळीत होईल इतके प्रयत्न शिवसेनेच्या माध्यमातून होते.
धन्यवाद.